नमस्कार, मी रेणुका. Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचा मकर संक्रांती म्हणजे पहिला सण. तर पहिल्या सणाला आपण मस्त असे तिळगुळाचे लाडू बनवतो. तर आज आपण तिळगुळाचे मस्त असे लाडू बनवून घेऊया. तर त्यासाठी मी अशी मस्त स्वच्छ तीळ घेतलेली आहे. तर तीळ मी 1 किलो घेतली आणि त्याच पद्धतीने गूळही 1 किलो घेतलेला आहे. तर 1 किलो तीळसाठी परफेक्ट 1 किलो गूळ लागतो. तर हा गूळ मी चिक्कीचा घेतलेला आहे, तर तुम्ही साधा गूळही घेऊ शकतात. तर आपल्याला गूळ अशा पद्धतीने व्यवस्थित असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर तीळ आणि गूळ म्हटलं की थंडीमध्ये अतिशय असं शरीराला पौष्टिक असते. तर गूळ हा गरम असतो आणि त्याच पद्धतीने तीळही. तर दोनही जिन्नस शरीरासाठी अतिशय असे उपयुक्त असते, म्हणून आपण हिवाळ्यामध्ये पहिल्या सणाला तिळगुळाचे लाडू बनवतो. तर आता आपण तीळ मस्त अशी मध्यम ते मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटभर मस्त अशी भाजून घेऊया. तर हाय फ्लेमवरती न भाजता अतिशय मस्त अशा कमी गॅसवरती आपल्याला हळूवारपणे रंग बदलेपर्यंत मस्त अशी आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ जास्त भाजली की लाडू हे करसड लागतात, म्हणूनच मस्त अशी मंद आचेवरती छान अशी आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त असा रंग बदलला आणि छान असा तिळचा सुगंध सुटायला लागला की समजायचे आहे छान अशी आपली तीळ भाजून तयार झालेली आहे. तर तीळ मी 1 किलो घेतली तर एकाच पोर्शनमध्ये ती भाजता आली नसती व्यवस्थित, म्हणून मी याचे 2 पोर्शन केलेले आहे. तर दुसऱ्या पोर्शनमध्ये मी त्याच पद्धतीने आता तीळ मस्त अशी भाजून घेणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण लाडू बनवणार आहोत. तर तुम्ही पहिल्या वेळेस जरी हे लाडू बनवत असणार तरीही न चुकता किंवा ज्यांना पाक करण्यासाठीही जरा प्रॉब्लेम येत असेल त्यांच्यासाठीही अचूक असे मेजरमेंटमध्ये आज आपण हे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. तर मस्त अशी तीळ भाजून झाली की आपण त्याच कढईमध्ये आपल्याला आता साजूक तूप घालून घ्यायचे आहे. तर मी 4 छोटे चम्मच भरून मस्त असे साजूक तूप घेतले आणि त्यामध्ये कट करून घेतलेला 1 किलो गूळ घालून घेतला. तर आपल्याला पाक बनवताना अजिबातच पाण्याचा वापर न करता फक्त साजूक तुपातच पाक बनवायचा आहे, म्हणजे झटपट पाक बनतो आणि परफेक्ट बनतो. लाडूही आपले झटपट असे वळले जातात किंवा आपला पाकही चुकत नाही. म्हणून सहसा आपण पाण्याचा वापर न करता फक्त तुपाचा वापर करायचा आहे. तर आता आपण गॅस अधूनमधून मध्यम आचेवरती आणि मधूनमधून मंद आचेवरती करत मस्त असा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर आपल्याला गूळ हा चिक्कीचा असल्यामुळे जास्तीचा वेळही लागत नाही. बघू शकता 4 ते 5 मिनिटांमध्येच मस्त अशी गुळाला थोडासा फेस सुटायला लागला की समजायचे आहे आपला पाक मस्त असा तयार झालेला आहे. तर पाण्यामध्ये थोडा पाक अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि छान त्याची अशी गोळी तयार झाली की समजायचे आहे आपला पाक मस्त असा तयार झालेला आहे. तर गोळी अशा पद्धतीने आपण हातात घेऊन मस्त अशी पाण्यामध्ये पुन्हा सोडून बघायची, पटकन सुटली आणि आवाज आला की समजायची आपली पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर परफेक्ट मेजरमेंट आहे म्हणून अजिबातच न घाबरता छान असा पाक तयार झाला की त्यातच आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहे. तर कढई आपल्याला थोडी छोटी वाटते म्हणून मी आधी थोडी तीळ घालून व्यवस्थित असे पाकामध्ये मिक्स करून घेतले आणि पुन्हा उरलेली तीळही यामध्ये घालून घेतली, म्हणजे आपल्याला परफेक्ट अशी व्यवस्थित यामध्ये आता मिक्स करता येईल. तर बघू शकतात मस्त असे अजिबातच न घाबरता किंवा खूप काही वेळही लागत नाही आणि झटपट असे आपले तिळगुळाचे लाडू मस्त असे तयार होतात. आता आपण हे मिश्रण तयार झालेले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आणि एका ताटाला साजूक तूप लावून घ्यायचे आणि चमच्याने थोडे थोडे हे बॅटर एका ताटात काढून घ्यायचे, म्हणजे थोडे कोमट होते आणि हाताला चटकेही कमी लागतात. तर आपण आता थोडे हाताला तूप लावून मस्त अशा पद्धतीने हे लाडू वळवून घेतले आणि वळवून घेतलेले लाडू व्यवस्थित असे तुपामध्ये आपल्याला अशा पद्धतीने घोळून घेतले की थोडेफार जर लाडू आपले गोल झाले नसतील तर मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार होतात. तर अशा पद्धतीने आपले झटपट ह्या संक्रांतीला तिळगुळाचे लाडू मस्त असे तयार झालेले आहेत. तर या संक्रांतीला तुम्ही अशा पद्धतीचे तिळगुळाचे लाडू नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.